बघा, ह्या ठिकाणी आपल्याकडे आहे का नाही चांगल्या पद्धतीनं कडबा, सुक्यामध्ये म्हटलं तर कडबा, हरभऱ्याचं बुसकाट आणि सोयाबीनचं बुसकाट आणि त्याच्यामध्ये नेफेर आणि ऊस आता बाहेर टाकलाय, तुम्ही बघू शकताय. असं बारीक जर चांगल्या पद्धतीनं मसराशींना चारा जर दिला तुम्ही तर 100% ही पचनक्रिया मसाशींना चांगल्या पद्धतीने होऊ शकते तुमची. तर मोठा जेवढा चारा लोकांचा आज गोटं फेल जाण्याचं कारण काय माहिती आहे का, जेवढा मोठा लोक चारा काढायला लागले ते पचनक्रिया मसराशींना होईना झाले, त्याच्यामुळं ते अपघात व्हायला लागलेत मसरांचं. पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं कुट्टी मशीन चांगली ठेवा. आणि चारा बघा किती चांगल्या पद्धतीने तुम्हाला दाखवतो. ही चारा बघा किती पद्धतीने बारक्या पद्धतीने चांगला पूर्णपणे जसा चिरमुर असतो आपला त्या मेव्यासारखा पूर्णपणे चांगल्या पद्धतीने ही चारा कटिंग होतो. मशीन ही आपली चांगल्या पद्धतीने सरदार कुट्टी ठेवलेली आहे आपण. चांगल्या पद्धतीने सुका चारा, चांगल्या पद्धतीने ओला चारा, दोन्ही टायमाला आपल्याला एका म्हशीला साधारण 18 ते 20 किलो चारा जातो आपला.
आणि सुक्या चाऱ्यात काय असतं?
सुक्या चाऱ्यामध्ये आपल्याकडे बघा हरभऱ्याचं बुसकाट आहे, सोयाबीनचं बुसकाट आहे आणि कडबं आहे.
बरं, आणि दुसरा चारा, हिरवा चारा त्यामध्ये?
हिरवा चारा त्याच्यामध्ये ऊस आहे आणि नेपीर आहे.
बरं, ऊस आणि नेपियर, म्हणजे असे 5 प्रकारचा तुम्ही चारा मिक्स म्हणजे सगळ्या मशीनला एक प्रकारचा, सगळ्याला.
चारा मिक्स करतो आपण. एक प्रकार. गाभण असो, एक दुसरा पण कोणाकडेच नाही आहे. फक्त गाभण म्हशीला खुराक थोडं कमी असतं आणि चारा थोडा जादा असतो. हीच प्रकार आहे आपल्याकडे बघ, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे.